सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता शशिकांत हा ऑफिसला जाण्यासाठी कार समोर येतो. तेवढ्यात पाठीमागून पळत पळत अक्षय तिथे येतो आणि लगेचच अक्षयला बघून शशिकांत म्हणतो की आत्ता आलास? तर अक्षय म्हणतो की नाही, मी तुमच्यासोबत बरोबरच आलोय. तर शशिकांत म्हणतो की मी काय तुला मूर्ख वाटलो का? मालकाने नंतर यायचं असतं आणि त्या अगोदर ड्रायव्हरने यायचं असतं. तर लगेचच शशिकांत म्हणतो की अगोदरच उशीर झालाय, चल नाही तर पगारातून पैसे कट करील आणि उघड दरवाजा. पटकन आता अक्षय दरवाजा उघडून शशिकांतला गाडीत बसवतो. इकडे आता जान्हवी, रमाकांत, आरती आणि सीमा तिघीही बसलेल्या असतात. रमा आणि अक्षयला नोकर केल्यामुळे आता सर्वजण विचार करत असतात. तर जान्हवी म्हणते की मला हे सर्व सिनेमासारखं वाटतंय. आरती म्हणते की जान्हवी वहिनी, हा सिनेमा नाहीये. जान्हवी म्हणते मला कळतंय, पण हे सिनेमासारखंच सर्व घडतंय ना. लगेचच जान्हवी म्हणते की आपल्याच घरातील माणसं आपल्यासमोर नोकरासारखी फिरतायत आणि वागतायत, तर आपण काय फक्त बघतच बसलोय. आरती म्हणते की एवढं सगळं होत असताना सुद्धा आपण गप्प राहण्याचीच भूमिका घेतोय. सीमा म्हणते आपण मग काय करणार, हे असं भांडण तंटे करून वाद घालणं हे आपल्या नियमात अजिबात बसत नाही आणि आपण तशी माणसे हेत नाहीत. तर आता सीमा म्हणते की आणि याचाच त्या लोकांनी फायदा घेतलाय. तर जान्हवी म्हणते की आई मला एक सांगा ना, शशिकांत मुकादम, पार्वती मुकादम आणि अभिषेक मुकादम हे तिघेच त्या रेवाच्या बाजूने आहेत. तर सीमा म्हणते हो, आणि आपण सगळे रमा आणि अक्षयच्या बाजूने आहोत, तेव्हा मेजॉरिटी आपली आहे, तेव्हा आपण आता अक्षय आणि रमाच्या बाजूने उभा राहून लढा द्यायला हवाय. तेवढ्यात आनंदही तिथे आलेला असतो. तेव्हा रमाकांत म्हणतो काहीतरी पावलं उचलायलाच हवी. तर आनंद म्हणतो की आता काही जरी झालं तरी रमा आणि अक्षयला या घरात त्यांचं स्थान मिळवूनच द्यायला हवं. आनंद म्हणतो की ज्या अवस्थेत ते इथे राहतात ना, त्यांचे हात सुजतात आणि खाण्यापिण्याकडे हे त्यांचं लक्ष नाहीये. तर आता लगेचच सर्वजण विचार करू लागतात. रे रा इकडे रमा आता किचनमध्ये काम करत असते. तेवढ्यात रेवा तिथे येते आणि रमाकडे बघत विचार करते की एवढं काम करूनही ही रमा दमत कशी नाही. रेवा विचार करते की मी एवढी मोकळी असून टेन्शनमध्ये फिरते आणि ही एवढी कामात असूनही एवढी सुखी कशी नाही, मी रमाला आनंदात नाही बघू शकत. त्यानंतर आता लगेचच रेवा म्हणते की मेड ऑफ मुकादम, मला पाणी हवंय. आणि लगेचच रमा ही रेवाला पाणी देते. तर रमा म्हणते की तुम्ही मला काय म्हणालात, मेड ऑफ मुकादम म्हणजे मी नोकर झाली. तर मग रेवा म्हणते की मला काय विष देणार आहात का? तर रमा म्हणते मी कशाला विष देऊ. तर आता लगेचच रेवा म्हणते की I hate you Rama, तुझ्यामुळे माझी वाट लागली. तर आता रमा म्हणते की तुमचं जर पाणी पिऊन झालं असेल तर दुसरं काही आणून देऊ का तुम्हाला? तेवढ्यात रेवा म्हणते की अक्षय. ती ऐकून रमाला मोठा धक्का बसतो. तेव्हा रेवा ही रमाकडे बघत म्हणते देतेस का? आत्ताच तू सांगितली नाही मालकाने जे सांगितलं ते नोकराने ऐकावं म्हणून, मग दे मला अक्षयला आणून. त्यानंतर आता रमा ही गुपचूप भांडे धुवू लागते. तर रेवा म्हणते काय झालं, इतक्या वेळे बडबड करत होती ना, मग आता दे ना उत्तर आणि दे ना अक्षयला आणून. त्यानंतर आता राग येऊन रेवा ही तिथेच असलेली तेलाची बाटली घेते आणि त्या बॉटलमधील सर्व तेल त्या रमाने घासलेल्या भांड्यावरती टाकते. पण तेवढ्यात जान्हवी तिथे येते आणि म्हणते की रेवा हे काय करतेस? तर हसतच रेवा म्हणते की रमा सॉरी, आता तुला हे भांडी पुन्हा घासावी लागतील आणि बस घासत, असे म्हणत आता रेवा हसत तेथून निघून जाते. तेव्हा जान्हवी म्हणते की रेवा, हे तू चांगलं केलं नाहीयेस. त्यानंतर आता जान्हवी रामाला म्हणते की रमा, हे सर्व तुला काही क- करायची काही गरज नाही, ठेवते. तर रामा म्हणते की करेल मी आणि मला माहिती आहे की रेवाला किती त्रास होतोय ते. त्यानंतर आता रागारागाने जान्हवी ही पुन्हा आरती, आनंद आणि सीमाकडे येते आणि म्हणते की आता काय झालं किचनमध्ये तुम्हाला माहिती आहे का? रामाने सगळी भांडी अगदी स्वच्छ घासून ठेवली होती, पण तेवढ्यात रेवा तिथे आली आणि तिने त्या सर्व भांड्यावरती तेल टाकलं. तेव्हा आता रमाला ती भांडी पुन्हा घासावी लागणार आहे. ते ऐकून आता सर्वांना मोठा धक्का बसतो. जान्हवी म्हणते की त्या रमामध्ये सहनशक्ती आहे, पण माझी आता सहनशक्ती संपली आणि बेबी आपल्याला आता काहीतरी करायलाच हवं. तेव्हा आनंद म्हणतो की माझ्याकडे एक आयडिया आहे, तुम्हाला पटली तर ती बघा. तेव्हा आनंद म्हणतो की आपल्याला जर आपला हक्क आणि मागण्या पूर्ण करायच्या असेल तर आपण काय करतो, उपोषणाला बसतो ना, तेव्हा आपल्याला आता अन्यायाविरुद्ध आवाज उठवावाच लागेल. तर आता सीमा म्हणते की मग आपण नेमकं काय करायचं? तर रमाकांत म्हणतो की मी सांगतो. आणि आता रमाकांत आता सीमाला तिचा त्याचा सर्व प्लान सांगतो. तर आता इकडे पार्वती आजी ही हॉलमध्ये बसलेली असताना तेवढ्या शशिकांत तिथे येतो आणि म्हणतो की आई आजी कशी आहेस? तर आई आजी म्हणते की अरे किती दिवस झाला माझ्यासोबत मन मोकळेपणाने बसलाही नाही आणि पेगही नाही. तर शशिकांत म्हणतो की आत्ता आलो, लगेच सुरू करूयात. तर तेवढ्यात पाठीमागून अक्षय तिथे रमाकडे येतो आणि म्हणतो की हाय माय ब्युटिफुल वाईफ. आणि लगेच रमा म्हणते कसे आहात? तर अक्षय म्हणतो काय सांगू, आज दिवसभर खूप जम दमलोय. त्यानंतर आता अक्षय हा गाडीची चावी आता शशिकांतला देत म्हणतो की मालक गाडीची चावी, सगळी कामे झाली. तर शशिकांत म्हणतो कसं शक्य आहे? आणि लगेच शशिकांत त्याच्या हातातील पा गा ग्लासमधले पाणी आता खाली जमिनीवर सांडतो आणि म्हणतो की कुठे सगळी कामे झाली, बघ कामं खूप आहेत, चला लागा कामाला. तेव्हा रमा आणि अक्षयला मोठा धक्का बसतो. तर आता शशिकांत म्हणतो की बाहेर लोकांना कामं मिळत नाहीये, डिग्र्या घेऊन सुशिक्षित लोक फिरतायत, चला तुम्ही कामं करा. पटकन आता रमा ही पोछा मारून ती जागा स्वच्छ करू लागते, पण तेवढ्यात आता थाळा वाजवत सीमा, आनंद, रमाकांत आणि जान्हवी ही तिथे येतात आणि त्या आवाजाने आता आई आजी, रेवा आणि शशिकांतचे कान हे दुखू लागतात. तर आता लगेचच ते सर्वजण म्हणत असतात की आमच्या मागण्या पूर्ण करा. तर आई आजी म्हणते की अरे हे काय चाललंय, मला त्रास होतोय रे याचा. तेव्हा सीमा म्हणते की आमच्या मागण्या पूर्ण करा. तर जान्हवी म्हणते की घरातला अन्याय दूर करा. थाळा वाजवत रमाकांत म्हणतो की तुम्हीही मुकादम आणि आम्हीही मुकादम. तर शशिकांत म्हणतो की कसल्या मागण्या आणि कसला अन्याय झाला तुमच्यावरती सांगा ना. तर आता अक्षय म्हणतो की अहो तुम्ही शांत बसा ना, ही म्हातारी आजी ती म्हणते ना की त्याचा तुम्हा तुमचा त्यांना त्रास होतोय, मग कशाला ओरडताय? तर सीमा म्हणते की या घरातील सुनावर आणि मुलांवरती अन्याय होताना आम्ही बघ बघू शकत नाही. तर सीमा म्हणते की हा अन्याय तुम्ही दूर करा. तर रमाकांत म्हणतो की घरातल्या सुनाला आणि मुलाला सन्मानाने तुम्ही घरी आणा.
तर आता ते ऐकून शशिकांत म्हणतो की बापरे, किती मोठ्या मागण्या आहेत तुमच्या. तर आता सर्वजण म्हणतात की आमच्या मागण्या पूर्ण कराव्याच लागतील. शशिकांत म्हणतो की माझं डोकं आता फिरलंय, तुम्ही डोकं दुखू राहिले, बंद करा हे सर्व. तर आता सीमा म्हणते की जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही आणि या घरात माझ्या सुनाला आणि मुलाला सन्मानाने आणत नाही तोपर्यंत हे असंच चालू राहणार, असे म्हणत आता सीमा पुन्हा थाळा वाजवू लागते. त्यानंतर आता खाली बसत शशिकांत म्हणतो की ठीक आहे, मी तुमच्या मागण्या पूर्ण करायला तयार आहे, पण मी अक्षयला घरात घ्यायला सुद्धा तयार आहे, पण त्यासाठी माझी एक अट आहे. तेव्हा लगेच सर्वजण शशिकांतकडे बघू लागतात. तर शशिकांत म्हणतो की पण अक्षयचा घरातल्या व्यव कुठल्याही व्यवहाराशी काहीही संबंध असणार नाही. तेव्हा सं सर्वांना मोठा धक्का बसतो. शशिकांत म्हणतो की त्याला कुठल्याही महत्त्वाच्या कामात सामील होता येणार नाही आणि त्याला आपले मतही मांडता येणार नाही. शशिकांत म्हणतो की आतापर्यंत अक्षयने केलं काय, हवा तेवढा माझा पैसा उडवायचा आणि बायकोसोबत ऐश करायची. तेव्हा आता रमा आणि अक्षय शशिकांतकडे बघू लागतात. तर आता शशिकांत म्हणतो की हे जर त्याला मान्य असेल तर मग तो येईल घरी. तर आई आजी म्हणते की अक्षय आता घे ना आणि सोड ना सगळं आणि ये ना तू घरी. तर लगेचच अक्षय पुढे येत म्हणतो की पार्वती मॅडम आम्हाला कळतंय, पण आम्हाला इकडल्या स्वातंत्र्यापेक्षा या घरात स्वातंत्र्य कमी आहे आणि आम्हाला कळतंय की तुम्ही हे कुणासाठी करताय ते. अक्षय म्हणतो की तरीसुद्धा यांना असं वाटत असेल की आम्ही येथील पारतंत्र्यात येऊन राहावं, तर आमच्यासुद्धा काही अटी आहेत त्या त्यांनी मान्य कराव्यात. तर अक्षय म्हणतो की आम्ही आमच्या आयुष्यात कसं जगतोय, कुठं जातोय, किती वाजता येतोय, कुठे फिरतोय याचा तुम्ही अजिबात विचार करायचा नाही. अक्षय म्हणतो की यासंबंधी आम्हाला कुठलेही प्रश्न विचारायचे नाहीत आणि आम्हीही तुम्हाला यासंबंधी कुठलंही सांगायला बांधील नाहीयेत. तर हसतच शशिकांत म्हणतो की अरे तुमच्याकडे तू कुठे पैसा आहेत आणि कुठे जाणार आहात तुम्ही, बापाचाच पैसा आहे उडवा. तर आनंद म्हणतो की प्लीज अक्षय कुठेही जाऊ नको आणि असं काही करू नको. तर आता जान्हवी म्हणते की अक्षय आणि रमा या ना परत घरी आणि सगळं आता विसरून जा. तर रमाकांत सुद्धा आता रमा अक्षयला समजावतो. तर आता लगेचच शशिकांत म्हणतो की ए रम्या, तो माझा मुलगा आहे, एकदा बोलला की बोलला. तर लगेचच अक्षय म्हणतो की रमा चल, आणि लगेच तो पोचा ठेवून रमा ही अक्षयसोबत बाहेर निघून जाते. तर लगेचच शशिकांत सगळ्यांकडे बघत म्हणतो की अरे रे, तुमच्या आंदोलनाला आणि मागण्यांना सुद्धा अपयश आलं. तर आता शशिकांत म्हटलो की बघितलं का किती मानी आहे ते, आणि गेले आता तुमची ऑफर नाकारून तुमच्या नाकावर टिच टिचून. तर आता शशिकांत म्हणतो की नाही, त्या रमा आणि अक्षयला पायावरती माफी मागून नाक घासायला लावले तर शशिकांत नाव नाही लावणार. त्यानंतर आता रमा अक्षय पुन्हा इकडे ते दुसरीकडे राहायला येतात. तर आता लगेचच अक्षय म्हणतो की उद्याचा दिवस छान येणार आहे आणि आपला आता मुरांबा कायमचा मुरणार आहे. ते की आपल्या स्वप्नांना नवीन पंख मिळणार आहे आणि त्यामध्ये बळ मिळणार आहे.
तर अक्षय म्हणतो की आणि सगळं काही छान घडणार आहे. तेव्हा रमा म्हणते की आपण आता आपल्या पायावर उभं राहू आणि छान सुखाने आता संसार करू. त्यानंतर आता लगेचच रमा आणि अक्षय भूषण सोबत सर्व तयारी करते आणि आता मुरांबा विकण्यासाठी सर्वजण तयार झालेले असतात. तर आता भूषण मुरांब्याची ॲडव्हर्टाईज देण्यासाठी आता मोठं आता बॅनर हे रिक्षाला लावतो. तर आता लगेचच लाऊडस्पीकर हातात घेऊन रमा ही मुरांब्याची जाहिरात करू लागते. तेव्हा भूषण म्हणतो की असं नाही चालायचं वहिनी. त्यानंतर आता रमा बोलू लागते की प्रेमाचा मुरांबा एकदा चाखून बघा. तर भूषण म्हणतो की असं बोलून नाही चालणार वहिनी, अजून काहीतरी स्पेशल पद्धतीने बोलावं लागेल. रमा म्हणते की कसं बोलू मी? तर आता रमा ही मुरांब्याची ॲडव्हर्टाईज करून तर आता रमाच्या हाताच्या मुरांब्याच्या चवीने लोक कसे रमाचा मुरांबा घेतात आणि रमाक्षय पुन्हा कसा मुरांब्याचा नवीन व्यवसाय जोमाने सुरू करून पुढे जातात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.